श्री स्वामी समर्थ नमस्कार कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये डायरेक्ट कपड्यावर बाही कशी कटिंग करायची आहे हे बघणार आहोत तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा आणि मैत्रिणी जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा तर बघा हे आता आपण इथे पीस ठेवलेला आहे व्यवस्थित बघा हे दोन फोल्डमध्ये इथे मी पीस ठेवलेला आहे परत एक फोल्ड मारायची आहे आपल्याला आता हे झालेलं आहे आपलं चार फोल्डमध्ये हे बघा चार फोल्डमध्ये असं व्यवस्थित पीस ठेवून घ्यायचं आहे तर बघा अशा पद्धतीने आपण इथे चार फोल्डमध्ये पीस ठेवून घेतलेला आहे सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे बघा सर्वात आधी काय करायचं सरळ एक अशी लाईन ड्रॉ करायची तर ही लाईन का ड्रॉ करायची मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते मैत्रिणींनो हे बघा आता तुम्हाला अगदी ते सहज स्पष्टपणे दिसत असेल हे बघा इथे आपले धागे दोरी निघलेले आहेत इथे कपडा कमी आहे त्याच्यामुळे ही प्रत्येक ब्लाऊज बाही कटिंग करताना अशी ही लाईन ओढायची असते तुम्ही पेपरवर किंवा डायरेक्ट कपड्यावर केली तरीसुद्धा तर काय करायचं हे बघा इथे बाहीची उंची मोजायसाठी माझ्याकडे बेताचं ब्लाऊज आहे तुमच्याकडे बेताचं जर ब्लाऊज नसेल तर तुम्हाला ब्लाऊजची उंची आणि दंडघेर हे दोन गोष्टी माहिती असायला हव्यात तर बघा जिथपासून आपली बाही जॉईंट आहे तिथपासून असा टेप ठेवायचा व्यवस्थित आणि हे बघा बाहीची उंची मोजायची तर बघा आपल्या बाहीची उंची आलेली आहे पाच इंच ठीक आहे तर आता बघा हे बिना अस्तरचं ब्लाऊज आहे हे आपलं साधं ब्लाऊज आहे बिना अस्तरचं तर काय करायचं आहे तुम्हाला हे बघा आता आपल्याला इथे खाली तुरपाई पट्टी फोल्ड करण्यासाठी एका इंचावर मार्जिन करायचं सर्वात आधी हे बघा आणि सरळ अशी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे तर ही आता आपण जे खाली पट्टी दुमडतो त्याच्यासाठी आपल्याला हे पीस आपला छोटा आहे म्हणजे डबल बाहीसुद्धा आपण इथे करू शकत नाही तर इथे तुरपाई पट्टीसाठी मी हे मार्जिन करून घेतलेलं आहे त्यानंतर उंचीचं माप आलेलं आहे पाच इंच तर आपल्याला घ्यायचं आहे साडेपाच इंच हे बघा ही तुरपाई जी लाईन आहे त्याच्यावरती म्हणजे ही पट्टी आपली अशी फोल्ड होणार आहे फोल्ड झाल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला पाच इंच सॉरी साडेपाच इंच मार्जिन करायचं आहे पाच आहे तयार हवी आहे आपल्याला उंची बाहीची पाच इंच तर अर्धा इंच वाढून घ्यायचं आहे साडेपाच इंच जिथे साडेपाच इंच मार्जिन आलेलं आहे तिथे सरळ एक लाईन ड्रॉ करायची सर्वात आधी ठीक आहे बघा सरळ आपण इथे लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे त्यानंतर काय करायचं आहे मापाचं ब्लाऊज घ्यायचं आणि मापाच्या ब्लाऊजचा दंडघेर मोजून घ्यायचा बघा तुम्हाला मी आधीच सांगितलं ह्या दोन गोष्टी तुम्हाला बाही कटिंग करण्यासाठी माहीत दंडघेर आणि बाहीची उंची हे बघा तर साडेपाच इंच बाहीचा दंडघेर आहे आपला तर सर्वात आधी काय करायचं साडेपाच इंचावर मार्जिन करायचं आणि दीड इंच शिलाई मार्जिन हे बघा अशा पद्धतीने त्यानंतर असा टेप ठेवायचा हे बघा साडेपाच इंच आणि सव्वा दोन इंच वर मार्जिन करायचं. हे बघा सव्वा दोन इंचावर इथे मार्जिन करून घ्यायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, सरळ आपण इथे लाईन ड्रॉ करायची, थोडीशी अंदाजीच करायची, अशी मोजून मापून घ्यायची गरज नाही. हे बघा आता काय करायचं, इथे टाकायचं आहे दंड घेऱ्याचं माप साडेपाच इंच, एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे तुम्हाला आणि परत दीड इंच शिलाई मार्जिन. हे बघा एक इंच आपण थोडं जर हे बघा अजून एक इथे क्लिअर करते तुम्हाला, जर तुमची बाही हे बघा अशा पद्धतीने तुम्ही एक इंच इथे आरमोल वाढून घेतलं तर तुमची बाहीसुद्धा कमी पडणार नाही. आणि तुम्हाला ब्लाऊज जो जोडताना जर बऱ्याच जणांना नवीन असणाऱ्यांना काय होतं, बाही जॉईन करताना आपल्याला बाही कमी पडते, तर काय करायचं, इथे तुम्ही एक इंच घेत असाल तर इथे सव्वा इंच घ्यायचं किंवा दीड इंच वाढवून घ्यायचं. हे बघा इथे दीड इंच वाढवलंच चालेल आणि परत इथे दीड इंच शिलाई मार्जिन. हे बघा मी जास्तच आपला कपडा आहे एक दोन लाईन शिल्लकच घेत आहे. नंतर आपल्याला बाही जर थोडी किंचित मोठी झाली तर आपण ती कटिंग करून घेऊ शकतो आणि जर कमी पडली तर आपल्याला मग परत जॉईन द्यावा लागतो. तर आता ह्या रेषा आपल्याला सरळ लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. बघा हे बघा अशा पद्धतीने. ठीक आहे, आता काय करायचं आहे तुम्हाला, हे बघा अजून एक क्लिअर करते तुम्हाला. हे आपण आता हे जे पॉईंट घेतलेलं आहे, आता आपली बाही किती आहे पाच इंचाची. ठीक आहे, तयार हवी आहे आपल्याला पाच, आपण घेतली पाच इंचाच्या बाहीपर्यंत आपण हा एका इंचाचा फॉर्म्युला करू शकतो. म्हणजे पाच चार तीन दोन साडेतीन चार असू द्या तुमची बाहीची उंची. तर बघा जर तुमची बाहीची उंची वाढेल म्हणजे सहा इंच जर झाली, सात इंच झाली बाहीची उंची, तर तुम्हाला काय करायचं आहे मैत्रिणींनो, हा जी ही जी आपण पॉईंट घेतलेला आहे हे घेतलेला आहे सव्वा दोन इंच, तर तुमचा येणार अडीच इंचावर. जशी जशी तुमची बाही वाढत जाणार सव्वा तीन इंच पावणे तीन इंचापर्यंत तुमचा हा आकार खालीवरी होऊ शकतो. म्हणजेच तुमची जशी जशी बाही वाढेल, आता हे बघा आता आपली इथं तयार हवी आहे पाच, जर सहा इंच असती आपली इथे बाही तर आपल्याला इथे घ्यावं लागलं असतं अडीच इंच, म्हणजे एक ते दोन लाईन शिल्लक, म्हणजेच तो आरमोल आपला असा आकार आला पाहिजे, तेव्हाच ते अंगामध्ये व्यवस्थित बाही बसती. ही टेक्निकसुद्धा मी तुम्हाला इथे माहिती दिलेली आहे. त्यानंतर काय करायचं, सव्वा दोन इंचावर मार्जिन करायचं. हे बघा सव्वा दोन इंचावर इथे मी मार्जिन करून घेतलं आणि आता बघा बाहीला आकार देऊन घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने मी इथे बाहीला आकार देऊन घेतला. त्यानंतर लगेचच आपला जो फ्रंट भागाचा आकार लागतो तो सुद्धा मी इथे देऊन घेते. हे बघा तर बघा बाही आपली इथे आखून झालेली आहे. तर लगेचच आता आपल्याला इथे कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, मी परत सांगते तुम्हाला, जर तुम्हाला बाही समजण्यात बाही कटिंग समजण्यात जर कुठं अडचण आली तर मला कमेंट करा आणि सांगा. मी नक्कीच तुमच्या कमेंटनुसार दुसऱ्या व्हिडिओमध्ये एकदम क्लिअर करेल तुमची अडचण. तर अशा पद्धतीने हे बघा बाही व्यवस्थित ज्या पद्धतीने आपण इथे आखलेली आहे त्या पद्धतीने व्यवस्थित आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. बघा हे बघा आता आपली बाही कटिंग झालेली आहे. कटिंग व्यवस्थित येणं खूप महत्त्वाचे आहे. त्यानंतर इथे बघा छोटंसं कट मारून घ्यायचा. त्यानंतर काय करायचा, इथे सुद्धा आपण एक छोटासा कट मारून घेऊयात आणि इथे सुद्धा, म्हणजे दिसायला अजून छान दिसेल आणि तुम्हाला समजेल सुद्धा. तर बघा आता काय करायचं, ही बाही अशी व्यवस्थित सेपरेट करून घ्यायची आहे बघा अशी, ठीक आहे. त्यानंतर हा समोरच्या भागाचा जो आकार आहे तो आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा समोरच्या भागाचा आकार सुद्धा आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. बघा हे बघा आपली बाही कटिंग झालेली आहे. धन्यवाद मैत्रिणींनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.